नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे जिल्हा व सत्र न्यायालय Latur येथे सफाईगार या पदासाठी भरती निघालेली आहे. यामध्ये दहा उमेदवाराची निवड यादी आणि तीन उमेदवाराची प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येणार आहे. यासाठी वेतनमान पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतकं राहणार आहे. यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी जे आहे तुम्हाला अर्ज जो आहे हा स्पीड पोस्ट किंवा आर पॅडच्या सहाय्याने करायचा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे तुमचं बाय हँड अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा मे दोन हजार चोवीस राहणार आहे. चौदा मे दोन हजार चोवीसपर्यंत तुमचा जो अर्ज आहे हा त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. यासाठी इतर तपशील खाली त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेला आहे. तर यामध्ये जाहिरात प्रसिद्धीचा जो दिनांक आहे हा तीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा मे दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत राहणार आहे. यामध्ये अर्ज करण्याचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय Latur या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता जर बघितली मित्रांनो तर ती त्यांनी व्यवस्थितरित्या म्हणजे एक्झॅक्टली एज्युकेशन क्वालिफिकेशन दिलेली नाही. फक्त यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवार जो आहे हा शारीरिकदृष्ट्या सुदृढ असला पाहिजे. सफाईगार पदासाठी जे काही कामं राहतात त्यासाठी ते करण्यास तो सक्षम असला पाहिजे. स्वच्छतेबाबतची जे काही उपकरणं राहतात ते हाताळण्याचा त्याला अनुभव असला तर अशा कंडिशनमध्ये त्याच्यासाठी जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जन्मास आलेल्या मुलांची संख्या जी राहील ही दोनपेक्षा जास्त नसली पाहिजे जर उमेदवार विवाहित असेल तर. यानंतर आहे अर्जदारावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा किंवा दोषी ठरलेला नसला पाहिजे. फौजदारी खटला दाखल असेल किंवा तक्रार असेल तर त्याबाबतचा जो काही तपशील राहील तो त्यांना अर्जामध्ये नमूद करणे गरजेचं राहील. यामध्ये जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकाच्या दिवशी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग यासाठी जे आहे यामध्ये त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. जर तुम्ही केंद्र किंवा राज्य सरकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला यामध्ये कमाल वयोमर्यादेची कुठल्याही प्रकारची अट लागू राहणार नाही. यामध्ये निवड झालेल्या उमेदवाराची जेथे नियुक्ती केली जाईल अशा ठिकाणी इमारतीची सफाई तसेच प्रसाधनगृहाची सफाई, न्यायालयाच्या इमारतीच्या आवारातील बागेची निगा राखणे अशा प्रकारची कामे तुम्हाला करणे गरजेचं राहील. यामध्ये वेतनमान जे राहील हे सातव्या वेतन आयोगानुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतक्या दरम्यान राहणार आहे. तसेच नियमानुसार जे काही भत्ते राहतात हे सुद्धा तुम्हाला यामध्ये दिले जातील. तर यामध्ये तुम्हाला जे आहे स्पीड पोस्टाने अर्ज करायचा आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो अर्जासोबत तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ बरोबर दिलेल्या ठिकाणी चिटकवायचा आहे. त्यावरती तुम्हाला तुमची स्वाक्षरी करायची आहे. दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेले चारित्र्याचे दाखले तुम्ही सादर करू शकता. तसेच नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र आणि घोषणापत्रसुद्धा तुम्हाला अर्जासोबत जोडायचं आहे. यामध्ये इतर तपशील खाली दिलेला आहे की अल्पसूची ते लावली जाईल. अल्पसूची जी आहे तुमच्या जे काही अर्ज प्राप्त होतील त्यानुसार जे निवड समिती योग्य ते निकष लावून जे आहे तुमच्यासाठी तयार केली जाईल. त्यानंतर जे आहे जे उमेदवार अल्पसूचीत राहतील अशा उमेदवाराची चापल्य आणि साफसफाईची परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये हीच परीक्षा जी आहे वीस गुणाची राहील आणि चापल्य व साफसफाई परीक्षेमध्ये जे काही गुण मिळतील अशा उमेदवारांना जे आहे एकूण जे राहतात मित्रांनो पदं, त्या पदाच्या तीन पट उमेदवारांना जे आहे मुलाखतीसाठी सुद्धा बोलावलं जाईल. म्हणजे सा सुरुवातीला चापल्य व साफसफाई परीक्षा घेतली जाईल आणि त्यामध्ये जे काही गुण मिळतील त्या आधारे एकास तीन अशा प्रकारे जे आहे मुलाखतीसाठी सुद्धा उमेदवारांना बोलावलं जाईल. यामध्ये तुमची तोंडी मुलाखत वीस गुणांची घेतली जाईल आणि यामध्ये तुमची जी निवड आहे ही चापल्य व साफसफाई परीक्षा तसेच तोंडी मुलाखतीमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे केली जाईल. आणि यासाठी कागदपत्र पडताळणीसाठी तसेच मुलाखतीसाठी तुम्हाला स्वतःच्या खर्चाने हजर राहणे गरजेचं राहील. आता लघुसूची जी लागते मित्रांनो ती जी आहे संकेतस्थळावरती जी आहे प्रसिद्ध केली जाईल. तसेच ओळखपत्राचा जो नमुना आहे हा संकेतस्थळावरती अपलोड केला जाईल. त्यानंतर जे आहे तुम्हाला जे राहील पुढे जे इन्स्ट्रक्शन्स आहे ते नंतर सांगितले जाईल की कशा रीतीने तुम्हाला फॉलो करायचे आहे. यानंतर अर्जाचा नमुना खाली दिली दिलेला आहे. या जाहिरातीच्या पान नंबर नऊवरती तुम्हाला अर्जाचा नमुना दिलेला आहे. त्यामध्ये जी आवश्यक ती माहिती विचारली आहे ती तुम्हाला भरून स्पीड पोस्टाने आवश्यक त्या कागदपत्रासह हा अर्ज सादर करणे गरजेचं राहील. जर जास्त विद्यार्थ्यांच्या काही कमेंट्स आल्या तर मित्रांनो अर्ज कसा करायचा याविषयीसुद्धा मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो ही जाहिरात जी आहे ही डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. अर्जाचा नमुना या जाहिरातीच्या पान नंबर नऊवरती तुम्हाला मिळून जाईल. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.